कसं आहे, सगळ्या समाजामध्ये लिडरशिप आणि सगळ्या गोष्टी आहेत त्या.
6 जुलै 2017 या दिवशी सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला आणि त्या निकालामध्ये सांगितलं की महाराष्ट्र सरकारने आदिवासी विभागातील ज्या काही 12,000 वॅकन्सीज आहेत त्या 12,000 वॅकन्सीज लवकरात लवकर भराव्यात, असा आदेश सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन महाराष्ट्र सरकारला सांगितलं. पण 2017च्या नंतर 8 वर्षे उलटून गेले तरी देखील महाराष्ट्र सरकारने आदिवासी विभागातील ह्या 12,000 वॅकन्सीज भरलेल्या नाहीत आणि म्हणूनच ह्या 12,000 वॅकन्सीज लवकरात लवकर भराव्यात यासाठी परभणी जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांनी उपोषणाला बसायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या नेमक्या प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Pramod hatagale आणि आपण पाहत आहात जनता आवाज वंचितांचा.
आज सातवा दिवस आहे. आताही कदाचित कधीही एकही कर्मचारी किंवा शासकीय असो किंवा प्रतिनिधी असो कोणीही आलेलं नाही आहे. आदिवासी समुदायासंग असं होतच राहतं.
जर तुमच्या ह्या उपोषणाची दखल शासनाने घेतली नाही, आज सातवा दिवस आहे, तर तुमचं काय पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे तर आदिवासी समुदाय सगळं मिळूनच ठरवलं की काय करायचं आहे, पण आम्ही जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
मागण्या काय काय आहेत तुमच्या नेमक्या?
आता 6 जुलै 2017 सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे की आदिवासी समुदायामधल्या 12,520 जागा या बोंगसाने कब्जा केलेला होता. तर मग त्यांनी सांगितलं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की याच्यावर योग्य ते आदिवासी समुदायाच्या पदभरती झाली पाहिजे. आता कदाचित यांनी काय केलं आहे, ते योग्य जे बोंगस होते त्या बोंगसांना तर काढलंच नाही, उलटं त्यांना अधिसंख्य पदावर घेतलेलं आहे. मग आदिवासी समाजावर एवढा अन्याय का करताय? मग सरळ सरळ यांना माझं म्हणजे असं मला तर वाटतंय बाबा की यांना फक्त आदिवासी समुदायामध्ये कोणी यायला बोलत नाही, कोणी विरोधक नसल्यामुळे असे अन्याय अत्याचार करत राहतात.
सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला होता की 2017 या वर्षी जे काही बोगस पदभरती झाली होती ती पदभरती रद्द करावी आणि आदिवासी समुदायातील जे काही 12,000 वॅकन्सी आहेत त्या आदिवासी समुदायातील विद्यार्थ्यांसाठी लवकरात लवकर भराव्यात. पण शासनाने 8 वर्षे घालवलेत आणि 8 वर्षामध्ये या 12,000 वॅकन्सी भरलेल्या नाहीत. परभणी जिल्ह्यामध्ये आदिवासी समुदायातील विद्यार्थी सलग 7 दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. 7 दिवस झाले तरी देखील या विद्यार्थ्यांचं ऐकून घ्यायला एकही कर्मचारी आलेला नाही, असं या उपोषण स्थळावरील जे काही उपोषण कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन रामप्रसादसोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, परभणी.